नमस्कार. इकडे रागिणी ही पौर्णिमाच्या रूममध्ये येते आणि आल्या आल्या पौर्णिमाचा गळाच धरते आणि म्हणते, तुला काय वाटलं ग, तू अशी सहजासहजी यातून सुटशील? अजिबात नाही हा, मी तुला सोडणार नाही. जेवढी मी पापं केली आहेत ना तेवढ्या प्रत्येक पापाच्या वाट्यामध्ये तू सहभागी आहेस. आपण दोघींनी सेम पापं केली आहेत, त्यामुळे मी तुला अशी सहजासहजी सोडणार नाही. तेव्हा पौर्णिमा म्हणते, अहो आई हात सोडा, माझा गळा दुखतोय. तेव्हा रागिणी म्हणते, दुखू दे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, काही फडफड करायची नाही, नाहीतर माझ्या एवढी वाईट कोणीच नसेल. तर इकडे आता पारितोष आणि त्याची बायको अबोली हे आकाशभूमीला भेटायला यायला निघालेले असतात. ते घराच्या बाहेर येतात तेवढ्या तिथे देवी योगेश्वरी आईची जोगतीन येते आणि ती म्हणते, अरे मुलांनो, तुमच्याकडे देवी आईचा आशीर्वाद आहे, पण आता तुम्हाला ना तिचे पांग फेडायचे आहेत. तुम्हाला जो आशीर्वाद मिळाला आहे तो तुमच्याकडेच नाही राहणार, ते तुम्हाला द्यावं लागणार आहे. तुमच्या जे पदरात पडलं आहे वाण ते आता तुम्हाला देऊन टाकणार आहे. तिचं आहे तिच्याकडे ते बरोबर जाणार आहे. आता जोगतीने ते शब्द ऐकताच अबोलीला वाईट वाटतं, ती रडायला लागते. तेव्हा पारितोष तिला समजावतो, अगं रडू नकोस, असं काही नाही होणार. तेव्हा अबोली म्हणते, म्हणजे म्हणजे आपलं बाळ जाणार हे? तेव्हा पारितोष म्हणतो, नाही, नको काळजी करूस तू. तर इकडे आता पौर्णिमा ही मुद्दाम पाळण्यासोबत बाळाशी खेळत असते. तेव्हा राजाराम काका म्हणतात आणि म्हणतात, काय चाललंय पौर्णिमा तुझं हे? अगं तू मुद्दाम करतेस का? तुला माहीत आहे बाळ पाळण्यात बाळ नाही आहे, तरी सुद्धा तू का मुद्दाम खेळतेस त्याच्याशी? अगं आकाशला किती दुःख होतंय, आकाशच्या जखमेवर मीठ चोळतेस का? मुद्दाम त्याला त्रास जास्त व्हावा म्हणून असं करतेस का? हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, आकाशभूमीला जर त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर याद राख. तेव्हा पौर्णिमा काहीच बोलत नाही. तेवढ्यात पारितोष आणि त्याची बायको अबोली त्यांच्या बाळाला घेऊन येतात. आता आपलं बाळ आपल्या जवळ येतं हे बघून बेडरूममधून भूमी धावत लगेच खाली येते आणि हॉलमध्ये येऊन बघते तर काय, पारितोष आणि भूमी असतात. आता भूमी आपल्या बाळाला म्हणजे त्या उशीला बेडरूममध्येच ठेवून आलेली असते आणि धावत ती पारितोषकडे जे बाळ आहे त्याच्याकडे येते, कारण शेवटी आई आणि बाळ एकमेकांकडे धाव घेतच. आता बाळ हे खूप रडत असतं आणि जेव्हा लगेच भूमी येते आणि भूमी त्या बाळाला घेते तेव्हा लगेच बाळ शांत होतं. सर्वजण बघतच राहतात. आता भूमी हे त्या बाळाला घेऊन आपल्या रूममध्ये जाते आणि त्याला अंगाई घात असते, त्याची लाड करत असते. इकडे अबोली सारखी पारितोषला म्हणत असते, आपलं बाळ आपलं बाळ घेऊन ये ना तिच्याकडून. तेव्हा पारितोष म्हणतो, आणतो आणतो, आणि पारितोष ते बाळ आणायला येतो. तेव्हा भूमी त्याला नकार देते, म्हणते मी बाळ देणार नाही, हे माझं बाळ आहे, मी या बाळाला कुठेही पाठवणार नाही, हे माझं बाळ आहे. तेव्हा आकाश म्हणतो, भूमी असं काय करतेस, हे पारितोषचं बाळ आहे की नाही, मग दे त्याला. तेव्हा भूमी म्हणते, नाही नाही, हेच माझं बाळ आहे. तेव्हा मनू उशी घेऊन येते आणि म्हणते, ताई हे बघ, हे तुझं बाळ आहे इकडे. तेव्हा भूमी म्हणते, नाही ते नाही, हे माझं बाळ आहे.
पारितोष आणि भूमी तुम्ही जा, हे माझं बाळ आहे. ते ऐकून आता पारितोष आणि अबोलीला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.